हाय हाय
तुम्ही त्यांना उखाणा घ्यायला लाव
नंदुबाई अहो आम्हाला एक नाव तरी ऐकू द्या तुमचं.
अरे नंतर सोडायचं मग
आमच्या भावाचं कानावर नाव पडू दे जरा
मोत्याची माळ सोन्याचा साज हनुमंतरावांचे नाव घेते आज आहे संक्रांत
हा. ओके
अरे वा छान घेतलं उल्लेख झाला सांगा जरा आता आत्या आता
म्हणजे आता संक्रांतीचा दिवस आहे ना
या ते इथं बसा इथं बसा अहो तुम्ही बसा पहिलं या या
आत्यांचा आत्यांचं जरा हे आत्यांचं उखाणा हा करा सुरुवात
त्या
हा?
करा सुरुवात
काय
वडसायत्रीचा पुसते वडगंधाने केला सुडगंधाचे घेते काव पंचमाली जाऊ. पंचमीचं करते दिंड गणिताचे वाकडे तोंड गणिताचं करते लाडू महालक्ष्मीला दाडू. महालक्ष्मीची नुसते डाळ मोर आली गटाची माळ गटाच्या नावाची हलावते गाठी शिलांगणाने केली दाटी शिलांगणाचं घेते सोनं दीपवाळीने केलं येणं दीपवाळीची बाजारते पण ती सक्रात आली म्हणते सक्रातीचं पुसते सुगार मायपून आली दुगार मायपून चुलती गोंडी शिमगा खेळते झुंडी शिमग्याची मिळते कणिक रंगपंचमी आली आणि रंगपंचमीचा शिकते रंग पाडवा आला तो लगन पाडव्याची उभारते गुढी आकिती बाईनी मारली उडी आकितीचा पुसते करा भीमरावांचं नाव घेते आखाडी एकादशीपर्यंत दमदार
चालू काय
ओके आम्हाला तर नाही जमणार एवढं मोठं वाघ
बारा बारा सण त्याच्यात आले ना
बारा सण आले त्याच्यात आमची एक लाईन होणं मुश्किल आठवावं लागतं
दोन झाले पुढं तिसरं नाव घ्या की लाईनीने म्हणजे आम्ही पण जाईल
हे घे नाव. घ्या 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 पटापटा घ्या नाव
माझ्या मला मग असं लाईनीने सगळे घेऊन
ते तू अशी इथं पडली ए, उठ रेणुका
आम्हाला सांगितलं दोघी सासूला राणी घ्यायचा
द्या की एखादं तुम्ही द्या दोघी
विचारायचं नाही काय
द्राक्षांचा वेल पानोपानी दाटला गजानन रावांचे नाव घेण्यास आनंदमनी वाटला
हा असं जरा काहीतरी काम सांग
हा.
हे थांब परत घ्यायचं ऐकायला नाही आलं.
परत काय काहीच कळलं नाही
नाही आले आले
आम्ही नाही ऐकलं
नाही नाही मला तर काहीच कळलं नाही
आले
अगं वाटलं गप्पा मारताय तुम्ही
ओ आम्ही इथं बोलत होतो गप्पा मारताय तुम्ही
हा, घ्या घ्या घ्या
काय
ऐका यांचं
अहो, खरंच तर आम्ही इकडे विडा द्यायच्या नादात होतो घ्या पटकन चला हम्म.
अरे
द्राक्षांचा वेल पानोपानी दाटला गजानन रावांचे नाव घेण्यास आनंदमनी वाटला
तुळशीचा कोणता आहे होता या जयश्री ताई, चला नाही नाही इथं नंबर आलाय आता आता
नाही थांबा येऊ दे तुम्हाला
हा मी बरी आहे तुम्ही बरे का
ए घ्या पटपट घ्या घ्या म्हणजे उरकन जयश्री
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे नितीन रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या पुढे.
चला मधने या लवकर
शॉर्टकट.
बर
हो घ्या पटापट आम्हाला जायचंय आमचं ड्रायव्हर थांबलंच आहे
ए रेणुका घे की नाव येत आता काय म्हणू तुला
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हात सचिन रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नाही दुसरे घ्या हे मागच्या वर्षीच आहे हे मागच्या वर्षीच आहे परत म्हणा
नाव
पुढच्या वर्षी तुम्ही सगळ्यांना पट करून यायला लावा.
घ्या घ्या पटापटा पटापटा नाव दोन तीन सीट राहिले तर घ्या उरका.
हो परत म्हणा परत म्हणा वन्स मोर तेच घ्या हा घ्या
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास सचिन रावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
अंदाज चला
वा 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 आणि तर ताई सगळ्यांना घ्यायचं घ्यायला लावता तुम्ही पण घ्या अगं, कुठे गेली?
माझ्याकडे आले
आता आणि नाव घे बरी एक मस्त पैकी उठायच्या आधी चल.
हा मग अशी ऐकून नाही आली कॅरी बॅग दे की
तुम्ही मायापाशी जाता मला आठवणच नाव
इकडे नाही त्या उखाणा घेतात ना
अच्छा मग तुम्ही काय मागे
जिलेबीच्या जे- आपलं काचेच्या पशी जिलेबी
थांबा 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 हा?
शराय थांबलाय का
हॅलो
आम्ही आधार द्यायला थांबली त्यांना.
काचच्या पशी जिलेबीचे तुकडे रमेश रावांचं नाव घेते लक्ष द्या इकडे
आले पाच मिनिटांनी कोणच आम्ही इकडे
मग चांदीचं ताट आणू आपण परत नाही चांदीचं ताट
बशी बशी जेलायला
बरं चला आवरा
आणू आपण रेणुका नाव घेते थांबा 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 हा
असं आहे का
हिरवा चुडा घातला चांदीचे पैंजण घातले आणि संक्रांतीच्या दिवशी गणेशरावांचे नाव घेतले.
हम्म.
अरे वा वा वा
अरे वा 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 एरवी
छान छान छान
सगळ्यात वन्स मोर झालं पाहिजे अजून एकदा हा?
एरवी नाही घेत का एरवी नाही घेत
मला ही नाव कसं तर आठवलं ती घेतले मला नाव घेतले.
परत घ्या मग परत घ्या Once more.
Once more once more हा माझ्या लक्षात राहिलं पाहिजे ते काय म्हणले ती
नाही संपलं तर नाव. हिरवा चुडा घातला चांदीचे पैंजण घातले गणेश काय संक्रांतीच्या दिवशी गणेशरावांचे नाव घेतले.
काय नाही ओके काय कशाला मध्ये आणलं काय माहिती
हा बाबा या मला ही.
पहिल्यापासून सांग
हा बस पहिल्यापासून सांग.
आता मी पप्पाला पाठवते का काय मी या
हा.
चला Jayashri
मला अर्धाच निघलाय खरं
हा राहिला सातचे दिवस
कुणाचा
घरची फॅमिली वाट बघते ना
हम्म.
घेतलं ना सगळ्यांनी घेतलं म्हणून नाव घेतलं ना कसं तरी आपलं.
येऊ का आता
हो छान छान
येऊ का आता का काय पार्टी बिर्टी आहे मला काय का मी किती दिवसांनी आले वर्षांनी आले का काय
चल. अहो, हे कोणाला
मग आता काकीकडून पार्टी आहे ना
चला bye good night.
काय की
Good night
ए मोबाईल
चला
ए लॉक खोलून दे त्यापेक्षा तुझ्या टॉर्च टॉर्च
चलो बाय बाय
हम्म, फोन करा पोहोचल्यानंतर.
हो हो.
प्रियंका ताईच्या इथं जायचं रुपा ताईच्या इथं.